नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 1 सप्टेंबर पासून ST बसमधून या लोकांचा मोफत प्रवास होणार बंद. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, ST महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे 75 वर्षावरील नागरिकांना एसटीतून मोफत प्रवास करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली होती. त्यानंतर महिलांनाही एसटीच्या सर्व श्रेणीतील बसेसमध्ये अर्ध्या तिकिटात प्रवासाची सवलत दिली होती. या सर्व सवलतींना ST महामंडळाने आता खंड घालण्याचा निर्णय घेतला आहे. तर मंडळी, ST महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेअंतर्गत 75 वर्षावरील नागरिकांना एसटीतून मोफत प्रवास करण्याची संधी उपलब्ध करून दिली होती. या योजनेमुळे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक दृष्टीने मोठा फायदा झाला होता. त्याचबरोबर ST महामंडळाने महिलांसाठी देखील अलीकडेच मोठी घोषणा केली होती. एसटीच्या सर्व श्रेणीच्या बसेसमधून महिलांना अर्ध्या तिकिटातच प्रवासाची सवलत दिली गेली होती. या निर्णयामुळे महिला प्रवाशांना मोठा आर्थिक बचत झाली होती. तर मित्रांनो, ST महामंडळ विविध म्हणजेच 29 समाज घटकांना प्रवासात सवलत देत असते. त्यामध्ये शास्त्रीय प्रवासक, विद्यार्थी, दृष्टिक्षम व्यक्ती अशा अनेक घटकांचा समावेश आहे. या सर्व सवलतींना राज्य सरकार वेळोवेळी मदत करत असते. आता मात्र ST महामंडळाने वरील सर्व सवलतींवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिक, महिला प्रवासक यांना फायद्यांपासून वंचित राहावे लागणार आहे. तर मंडळी, ST महामंडळाद्वारे घेतलेला हा निर्णय अनेक समाज घटकांवर विपरीत परिणाम करणारा ठरणार आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला प्रवासक यांना प्रवासासाठी मोठा आर्थिक ओझे पडणार आहे. तसेच अन्य सवलत मिळणाऱ्या घटकांचीही मोठी अडचण होणार आहे. तर मंडळी, ST महामंडळाने प्रवासासाठीच्या सवलतीवर बंदी घातली असली तरी या दीर्घकालीन निर्णयाची दुष्परिणाम समाजावर होऊ शकतात. ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी, अपंग व्यक्ती यासह अनेक समाज घटकांना मोठा आर्थिक ओझा बसणार आहे. या निर्णयाचा पुनर्विचार करून प्रवास सुलभ करण्याची गरज आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.